पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सापडलं तळघर, आढळल्या प्राचीन मूर्ती, कुतूहल आणि उत्सुकता. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान. महाराष्ट्राच्या कोनाकोप्यातून, देश विदेशातून भाविक पंढरीला येतात आणि सावळ्या परब्रह्माच्या चरणावर माथा टेकवतात. विठ्ठलाचं हे मंदिर प्राचीन, पुरातन. काळाबरोबर मंदिराचं स्वरूप बदलत गेलं, पण भक्ती वाढत राहिली. याच विठ्ठल मंदिराला पुरातन स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी काम सुरू करण्यात आलं आहे. 15 मार्च पासून हे काम सुरू होतं, पण आता 2 जूनपासून मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं करण्यात येणार आहे. पण त्या आधीच या मंदिरात एक तळघर आढळून आलं आणि सगळ्यांचीच उत्सुकता ताणली गेली. प्राचीन मंदिराच्या तळघरात नक्की काय असेल? अनेकांना पडलेला प्रश्न. अखेर या प्रश्नाचे उत्तर मिळाले. या तळघरात काही मूर्ती आढळून आल्या. या मूर्ती 12व्या 13व्या शतकातील असाव्यात असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. 7 ते 8 फुटाचे हे तळघर असून पुरातत्व विभागाच्या उपस्थितीत तळघर उघडण्यात आलं आहे. यामध्ये अनेक पुरातन वस्तू आढळल्या आहेत. त्यामध्ये देवदेवतांच्या मूर्तींचाही समावेश आहे. दगडाच्या मूर्ती आणि पादुका, काही जुनी नाणी, बांगड्याचे अवशेष असल्याची माहिती समोर आली. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तळघरांमध्ये उतरून पाहणी केली. या पाहणीमध्ये तळघरात 4 ते 4.5 फुटाच्या 2 विष्णू अवतारातील व्यंकटेश्वराच्या मूर्ती आणि एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडली आहे. एकूण 6 मूर्ती सापडल्या आहेत. 7 फूट खोल असलेल्या या तळघरात 6 फुटाची एक खोली आहे. यामध्ये या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. तळघरातील या मूर्ती कुठल्या काळातील आहेत याचं गूढ पुरातत्व विभागाच्या अभ्यासातून उलगडणार आहे. भाविकांत देखील या मूर्तीबाबत मोठे कुतूहल जागे झाले आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन मात्र जरूर क्लिक करा, कारण ते नोटिफिकेशनसाठी फार महत्त्वाचं आहे. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.